शिक्षक नियुक्तीचे वेळापत्रक संध्याकाळपर्यंत जाहीर करणार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितल्यानंतर अभियोग्यताधारकांनी ठिय्या आंदोलन घेतले मागे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पाचशे नव्याण्णव उमेदवारांची कोल्हापूर जिल्हा परिषदेत शिक्षक म्हणून निवड करण्यात आली होती. यापैकी पाचशे त्रेसष्ट जणांची कागदपत्र पडताळणी दोन महिन्यांपूर्वीच झाली. मात्र अद्याप नियुक्ती देण्यात आली नसल्याने सर्वच उमेदवारांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाबाहेर आज ठिय्या मांडला. दरम्यान आज संध्याकाळपर्यंत नियुक्तीसंदर्भात वेळापत्रक विकृत वेबसाईटवर दिले जाईल असे आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांना दिल्यानंतर उमेदवारांनी आंदोलन मागे घेतलं. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी घेण्यात आली होती. राज्यात एकूण अकरा हजार शिक्षकांची निवड यादी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये जाहीर करण्यात आली. यामध्ये कोल्हापूर जिल्हा परिषदेत पाचशे एकोणऐंशी उमेदवारांची निवड झाली. यातील पाचशे त्रेसष्ट उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करण्यात आली. दोन महिन्यांचा काळ उलटला तरी अद्याप नियुक्ती नसल्याने अभियोग्यताधारक संतप्त झाले आहेत झाले होते. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने आचारसंहितेच्या काळात आंतरजिल्हा बदली करून नव्या उमेदवारांचे समुपदेशन प्रक्रिया सुरू झाली आहे. तर कोल्हापूर जिल्हा परिषदेत का नाही असा सवाल करत अभियोग्यताधारकांनी आज कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाबाहेर ठिय्या मांडला. यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आज संध्याकाळपर्यंत नियुक्तीचे वेळापत्रक जाहीर करण्यात येईल असे सांगितल्यानंतर अभियोग्यताधारकांनी आंदोलन मागे घेतले.
अ, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाचशे नव्याण्णव शिक्षक येणार आहेत आणि अ, त्यांच्या नियुक्ती देण्याच्या अगोदर जे सध्या कार्यरत शिक्षकला आपण एक संधी देऊन त्यांच्या बदलीचं पात्र असेल तर त्यांच्या बदलीचं पात्र करा आणि त्यांच्या बदली करा म्हणून सूचना आलेली आहे जी आरमध्ये स्पष्ट. त्यामुळे आता आचारसंहिता चालू असताना ते बदली करू शकलं नाही. त्यामुळे ते आचारसंहिता संपल्यानंतर त्यांच्या नियुक्ती देण्याच्या अगोदर दहा बारा स्टेप्स आहेत, ते प्रॉपरली फॉलो करून त्यानंतर त्यांच्या नियुक्ती देण्यात येईल. आणि आज संध्याकाळी आज संध्याकाळीपर्यंत आमच्या वेबसाईटला आणि आमच्या नोटीस बोर्डला सुद्धा जे पूर्ण टाइम टेबल, त्यांचे कोणत्या तारीखला कधी कधी करणार आहोत, काय करणार आहोत, सगळं पूर्ण टाइम टेबल आज संध्याकाळी वेबसाईटला सुद्धा आणि आमच्या नोटीस बोर्डला सुद्धा टाकण्यात येईल.
तर त्यांची एक मुख्य मागणी होती की सिंधुदुर्ग करू शकते, मग कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये का पॉसिबल नाही?
नाही, सिंधुदुर्ग कोणत्या बेसिसवर केलं मला माहिती नाही. तिथे तत्कालीन सध्या जे कार्यरत आहे ते सीईओ साहेबांना मी विचारतो, त्यांच्या परवानगी घेतला आहेत का, तर परवानगीसाठी पाठलं होतं पाठवलं होते का, तर परवानगी भेटलं होते का, एक तास मी त्यांच्याकडून विचारतो आणि त्यांच्या परवानगी भेटला असेल तर तशा पद्धतीने कोल्हापूर सुद्धा मागणी करून परवानगी घेऊन पुढे जाऊ.
Loknayak news.